चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे शेती मित्राच्या एका नवीन व्हिडिओत करतोय मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितला आणि टायटल वाचलं, सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता कुंभकर्ण हा झोपेतून जागा झालाय आणि इथून पुढे संपूर्ण राज्यामध्ये धो धो बरसणार आहे पाऊस. तुमच्या लक्षात आला असेल की कुंभकर्ण ही उपमा झोपी गेलेल्या मान्सूनला दिली गेली होती की जो मान्सून मेच्या सव्वीस तारखेला आपल्या पावन मायभूमीमध्ये पोहोचला होता आणि तेव्हापासून आपण बघितलं की एकोणतीस मे पर्यंत तर जोरदार पाऊस बरसला, पण तिथून पुढे म्हणावा तसा पाऊस बरसला नाही आणि पावसाचा एवढा खंड पडला की दोन आठवड्यापर्यंत हा जो मान्सून आहे तो कुंभकर्णासारखा झोपी गेला होता. अशा परिस्थितीमध्ये जे थंबनेल आपण वाचलं, जे टायटल वाचलं की येत्या आठ दिवसांचा विचार केला तर संपूर्ण राज्यात जोरदार ते अति जोरदार पाऊस होणार आणि जर या आठ दिवसांचा विचार केला तर या जिल्ह्यात कोसळणार आता जोरदार पाऊस व वादळी वाऱ्यासह होणार या ठिकाणी अतिवृष्टी. अशा परिस्थितीमध्ये स्वाभाविक एक प्रश्न उत्पन्न होतो की अशी कोणती ती जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये येत्या आठ दिवसात होणार अतिवृष्टी आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, गावाचा, खेड्याचा, शेत शिवाराचा समावेश आहे का? आणि याला जोडून सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्याकडे पेरणी योग्य पाऊस येत्या आठ दिवसात होणार का? आमच्याकडच्या पेरण्या येत्या आठ दिवसात आटोपणार का? जर या सर्व प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की सर्वांना आपलं मानले आणि आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला प्रोत्साहन देते, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला शाबासकी देते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया हा जो व्हिडिओ याच्या आपण डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल या घंटेल टच आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की संपूर्ण राज्यात येत्या आठ दिवसात होणार आता जोरदार ते अति जोरदार पाऊस आणि जिल्हे जे मी सांगणार आहे तुम्हाला त्या जिल्ह्यांमध्ये येत्या आठ दिवसात वादळी वाऱ्यासह होऊ शकते अतिवृष्टी. आता प्रश्न पडतो की येत्या आठ दिवसांचा विचार केला तर संपूर्ण राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आणि काही ठिकाणी अतिवृष्टी होणार. मग जिथं अतिवृष्टी होणार त्या गावात, त्या खेड्यात आमच्या गावाचा, खेड्याचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा समावेश आहे का आणि पेरणी योग्य पाऊस येत्या आठ दिवसात होणार का, या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण पुढील आठ दिवसांचा विचार केला तर पुढील आठ दिवसात संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात पेरणी योग्य पाऊस होणार आहे. प्रत्येक ठिकाणची पेरणी आटोपण्यासाठी जी उपयुक्त स्थिती आहे ती निर्माण होणार आहे. पण काही ठिकाणी हलका आहे, कुठं मध्यम आहे, कुठं जोरदार आहे, कुठं अति जोरदार आहे, तर कुठं अतिवृष्टी. हेच तुम्हाला आजचे व्हिडिओ समजावून सांगतो की अशी कोणती परिस्थिती या ठिकाणी निष्पादित झालेली आहे की ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पाऊस आहे तो कुठे कशा पद्धतीने ते आठ दिवसात कोसळू शकतो. चला सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की संपूर्ण देशाला दोन प्रणालीच्या माध्यमातून पाऊस मिळतो. मान्सूनच्या दोन शाखा आहेत. एक शाखा अरबी समुद्रातून समोर जाते, दुसरी बंगालच्या उपसागरातून समोर जाते. बंगालच्या उपसागरातून जी शाखा समोर जाते ती समोर जात आहे आणि सध्याच्या कंडिशनला ती शक्तिशाली झाली, अरबी समुद्रातली सुद्धा शक्तिशाली होत आहे. आपण बघितलं तर एरवी सात जूनच्या आसपास मान्सून पोहोचत असतो. यावेळेस अकरा दिवस अगोदर आला, पण काही कामाचा ठरला नाही, कारण तो आपल्याकडे येऊन थांबला तो थांबलाच आणि आता कुठंतरी पाऊस हा ऍक्टिव्ह व्हायला लागलाय. आणि मान्सूनचा विचार केला तर मान्सून ऍक्टिव्ह होत आहे, त्या दोन तीन दिवसात तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रगती सुद्धा करणार आहे. जर मान्सूनचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र प्रदेशच्या विशाखापट्टणम शहराजवळ इथं कमी दाबाचं क्षेत्र व चक्राकार स्थिती निर्माण होत आहे. याचा फायदा आपल्या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीला शंभर टक्के इथं मिळताना दिसणार. आपण जर बघितलं तर आपल्याला एवढा अंदाजन अनुभव आला असेल किंवा नसेल तर मी सांगतो की विशाखापट्टणमपाशी जेव्हा जेव्हा चक्राकार स्थिती निर्माण होते तेव्हा ढगाचा ताफा पूर्व दिशेकडून आगेकूच करत समोर येत असतो.
आणि याच्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळत असतो. इकडून म्हणजे पूर्वेकडून व दक्षिण पूर्व भागाकडून हा पाऊस येणार आहे, आग्नेय दिशेकडून. जर अरबी समुद्राचा विचार केला तर अरबी समुद्रातून सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण झाली. अरबी समुद्रातून सुद्धा ढगाचा ताफा कूच करतो, याच्यामुळे मध्य महाराष्ट्रापर्यंत सह्याद्रीच्या मार्गाने पाऊस कोसळू शकतो. आता या परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो सदतीस जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर विचार केला तर आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, गावाचा, शेतशिवाराचा समावेश शंभर टक्के आहे. फक्त पाऊस हलका होणार, मध्यम होणार, जोरदार होणार का अतिजोरदार होणार का होणार अतिवृष्टी समजावून सांगतो. जर आपण पूर्व विदर्भाचा विचार केला, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया याच्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार व बऱ्याच ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीची शक्यता वादळी वाऱ्यासह दिसत आहे. त्याच्यानंतर वर्धा आणि नागपूर इथं विचार केला तर तुम्हाला सांगतो इथं जवळपास मध्यम प्रकारचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडू शकतो आणि तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. हीच परिस्थिती बुलढाण्यामध्ये घाटमाथ्यावर अतिवृष्टी, इतर ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. अमरावतीमध्ये मेळघाटच्या एरियात अतिवृष्टी होऊ शकते, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. याच्यानंतर आपण जर विचार केला अकोला, वाशिम मध्यम ते जोरदार पाऊस, अतिवृष्टी शक्यता कमी आहे. यवतमाळमध्ये, दक्षिण यवतमाळमध्ये अतिवृष्टी होऊ शकते, बाकी ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. जर आपण या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राकडे कूच केली तर तुम्हाला सांगतो धुळे, जळगाव, नंदुरबार सर्व ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते, म्हणजे तुरळक ठिकाणी. जर आपण या ठिकाणी विचार केला मराठवाड्याचा, मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी अतिवृष्टी काही भागात होऊ शकते. छत्रपती संग संभाजीनगर, जालना इथं मध्यम ते जोरदार पाऊस आणि धाराशिव, लातूर आणि बीड इथं आपल्याला हलका ते मध्यम पाऊस दिसू शकतो, काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण जर मध्य महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे आलो, सातारा, सोलापूर, कोल्हापूर हा जो एरिया आहे याच्यामध्ये सोलापूरमध्ये तुम्हाला सांगतो हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार, अतिवृष्टी शक्यता जवळपास नाही. सांगली हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार, अतिवृष्टी शक्यता नाही. अहिल्यानगर घाटमाथ्यावरती अतिवृष्टी होणार, इतर ठिकाणी आपण मैदानी प्रदेशामध्ये बघू शकतात पाऊस होणार मध्यम ते जोरदार. त्यानंतर नाशिकमध्ये तुम्हाला सांगतो पाऊस घाटमाथ्यावर अतिवृष्टी, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार. पुण्यामध्ये खास करून आपल्याला जास्त करून मध्यम ते जोरदार बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होताना दिसू शकते. कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी. ही स्थिती सातारा बऱ्याच ठिकाणी पाऊस मध्यम ते जोरदार, बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी होताना दिसू शकते. त्याच्यानंतर आपण जर या ठिकाणी आलो कोकणाकडे, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी ही स्थिती रत्नागिरीत. रायगडमध्ये तुलनेनं पाऊस हा कमी, अतिवृष्टी शक्यता बऱ्याच ठिकाणी कमी आहे इथं, पण मध्यम ते जोरदार पाऊस होणार. ठाणे, पालघर, तुरगड ठिकाणी अतिवृष्टी, इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं मात्र पाऊस आपल्याला मध्यम प्रकारचा पडताना दिसू शकतो, अतिवृष्टी शक्यता कुठं नाही.
जर पुढील आठ दिवसाचा विचार केला संपूर्ण राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आहे. पाऊस हा खास करून पंधरा जून नंतर मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतातील कामं करत असताना घाई गडबड करू नका. बळजबरी ओढ्या नाल्यांना पूर आला तरी पण जीवाला धोक्यात घालून त्या ठिकाणी मला पेरणी करायची, माझा वेळ निघून चाललाय, वापसा होत चालली, तर अशा परिस्थितीत कामं करू नका, कारण जीव लाख मोलाचा आहे, महत्त्वाचा. शिवाय ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट अशा परिस्थितीत होतो. विजा कोसळण्याच्या घटना खूप मोठ्या प्रमाणात होतात. नाही मी आणखीन चार आठ तास त्या ठिकाणी पेरून घेतो, अशा जोखमीमध्ये जीवाला धोक्यात घालू नका. आणि जर पावसाची शक्यता व विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणात असेल तर बैलांच्या माध्यमातून पेरणी करण्यापेक्षा दुसऱ्या दिवशी ट्रॅक्टरच्या माध्यमातून करून घ्या, वेळ पण वाचेल, जीव पण वाचेल. आणि जर तुम्ही या ठिकाणी ढगांचा गडगडाट ऐकत आहात, विजांचा कडकडाट ऐकत आहात तर कृपया झाडाखाली थांबू नका. महत्त्वाची विनंती आपणास ही करतो की तुमचा मोबाईल स्विच ऑफ करा आणि गुराढोरांसह आपण सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. कामाचं काय आजचं उद्या होईल, पण जीव गेला तर पुन्हा परत येणार नाही. आणि आपला जीव आपल्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, हा विचार करून शेतातील कामे आटोपून घ्या, एवढीच आपणास कळकळीची विनंती. पण पुढील आठ दिवस माझ्या सामान्य कास्तकार बांधवासाठी, बळीराजासाठी सुखावणारे आहेत, कारण धोधो पाऊस कोसळणार आहे, कारण कुंभकर्ण आता मान्सूनच्या रूपाने जो होता झोपी गेलेला तो आता झालाय जागा. आपल्याकडे पाऊस सध्या कसा पडतोय, पेरणीयोग्य पाऊस आतापर्यंत झाला अथवा नाही, आपली पेरणी आटोपली का नाही, आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आवडलाय, त्यामुळे व्हिडिओस एकदा लाईक करून घ्या. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कास्तकार बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानत राहणार व आपल्या समोर दर्जेदार व्हिडिओज या ठिकाणी माहितीच्या रूपाने आणत राहील, ज्याचा आपल्याला होईल फायदा आहे. त्यामुळं आपल्याला एकच विनंती करू इच्छितो की आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, शाबासकीची एक थाप देण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी आल्या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांनी, शेतकरी मित्राच्या आणि बळीराजाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.